सर्वांना सप्रेम जय शिवा. महाराष्ट्रातील वीरशैव लिंगायत समाजासह संपूर्ण समतावादी बहुजन समाज बांधवांना मला आवाहन करायचं आहे की काल अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये समाज कल्याण मंत्री संजय शिरसाट यांनी जे महात्मा बसवेश्वरांचा सभागृहामध्ये एकेरी उल्लेख केलेला आहे, त्याचा मी पहिल्यांदा तीव्र शब्दामध्ये निषेध करतो, जाहीर निषेध करतो शिवा संघटनेच्या वतीनं. आणि संजय शिरसाट याला खरं तर सत्तेचा आणि पैशाचा माज आलेला आहे. या माध्यमातून मला संजय शिरसाटलाही आवाहन करायचं आहे की महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाच्या संबंधानं राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार इद्रिस नाईकवाडी यांनी जो प्रश्न विचारला होता, त्याला संबंध नसताना ओबीसी खात्याच्या मंत्र्यांनी उत्तर देणं अपेक्षित होतं, पण संजय शिरसाटनी उत्तर देण्यासाठी उभा टाकले आणि महात्मा बसवेश्वरांच्या नावाचं जे क्रांतीसूर्य जगज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ हे शिवा संघटनेने स्थापन करून घेतलेलं आहे, त्या महामंडळाचा उल्लेख करताना बसवेश्वर मंडळ असा हलकटपणानं एकेरी उल्लेख केलेला आहे. हा माज आणि मस्ती उतरवण्यासाठी त्यांनी खरं तर महाराष्ट्रातल्या तमाम समतावादी जनतेची तातडीनं माफी मागावी, नाही तर शिवा संघटनेच्या वतीनं महाराष्ट्राच्या जिल्ह्या जिल्ह्यामध्ये उद्या ठिकठिकाणी संजय शिरसाट यांचे पुतळे जाळण्यात यावेत, असं मी जाहीर आवाहन करतोय. धन्यवाद. जय शिवा.